घरी थोडा ठेवला
चला.
ते म्हणते चपलाचा सेल लागलाय, आणायचा चला.
पोरानं. चला म्हणते दोन दिवस बाहेर.
हा, मला पण राणी म्हणत होती चप्पल आणायला जायचंय
चप्पलच नाही.
सेल कसा चालू झाला सांगतो.
आपल्याला.
तिथं गेल्यानंतर एक जण म्हणला कितीला जोड, ते म्हणला बाराशे को, ती म्हणली नऊशे.
हा.
म्हणला हमारे खरेदी बी नाही होत नाही.
बाराशे नऊशे सेल कशात लागलाय?
आहे की म्हणला खरेदी पण नाही भैया म्हणले आमची तेवढे म्हणला.
हा. हा.
हो म्हणला, हे लक्ष्मी शपथ बोलतो, खोटं बोलणार नाही म्हणला.
हा.
हे नऊशे रुपये जागे उचललेला माल किंमत आहे, आणणं गाडी ती.
हा.
त्याला म्हणलं द्यायचं आहे का नाही सांग.
हा.
म्हणलं भाई आप इस बोल रहे तू तर चलो जाने दो, अ, जितने भाव से लाए हो उतने दो.
हा.
म्हणलं नऊशेने आणले पण मला नऊशे नाही पाहिजे. मग मला किती?
हा.
म्हणलं अजून कमी कर.
हा.
लगे पुढं चालू बा बाय बोल मला कितीला पाहिजेत.
हा.
मी म्हणलं शंभर देतो शंभर. ते काय मला माहिती आहे का?
ऐका याला. हा.
नाही नाही भाई तुम जा सकते हैं म्हणला. पुढे चल ए भाई म्हणला रुको रुको, सुबह सुबह भवानी पर दिमाग मत खराब कर म्हणला.
हा. हा.
चल चल जाने दो, मेरा भी रहने दो तेरा भी रहने दो, चल साढ़े आठ सौ दे मला.
हा. हा.
साडेआठ म्हणलं नाही ना भाई जमत म्हणला.
साडेआठशे.
हा अरे मला मेरे भी बाल बच्चे हैं, चलो आठ सौ दो आठ सौ.
हा. हा.
अरे आठशे पण नाही जमत भाई बोल तुमको लेना है क्या?
हा.
म्हणलं लेना है काय, कितना देता?
हा.
साढ़े सात सौ देता है लास्ट में, नहीं तो चलो जाओ.
हा.
मी त्या तिथं गेलो, दुसरा आडवा आला, बुलाया उसने.
<laughs> हा.
म्हणलं काय झालं भाई? साढ़े सात, चलो सात सौ दो सात सौ.
हा.
भाई मैंने बोला है सौ सौ ही दूंगा.
हा.
अरे क्या भाई म्हणला है हमारे पेट है बच्चे क्या है, चल- चलो जान दो, छः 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 सौ दो.
हा.
नहीं भाई मैंने नहीं परवड़ता मला. ओ ए बघ तेरा रहने दो मेरा रहना किसी को मत बताओ, पाँच सौ दो खाली.
हा.
अरे मला तुझी खरेदीच नऊशे.
हा. किसी को मत बता.
अरे जाने दो भावने, सुबह सुबह नहीं दिमाग खराब करने का, चलो कितना बोलता है सौ.
हाँ, सौ.
ते म्हणा क्या भाई तू भी एक ही, अ, इधर लटकाया ऐसा.
एक ही रेट लगा के बैठा है.
हाँ मतलब कितने लास्ट बोल, चार सौ देता है चार सौ चार सौ देता है सौ
हम्म. <laughs> मैं बसती सौ.
शेवट संपलाच आणली का?
सौ वाला. ते मला क्या भाई तू भी ना हमारे आगे भी निकला ऐसा पहली बार जिंदगी में आदमी.
हाँ.
चलो जान दो तीन सौ दो तीन सौ चल चल इसने पैक किया ये लो ये लो.
हाँ.
नहीं भाई बोला कितना सौ ये रहने दो जाओ जाओ निकाला ए भाई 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 सुबह सुबह भवानी दिला हमारा कुछ नहीं, दो सौ दो लास्ट लास्ट.
हाँ. सौ. हाँ. दो सौ दो.
म्हणलं तुझी खरेदी नऊशे होत आहे लक्ष्मी शपथ. अरे रहने जाने दो मला का दो दो सौ सौ.
हाँ. नहीं, सौ.
क्या दिमाग की बत्ती जल रहा है म्हणला सुबह सुबह.
हाँ.
म्हणला चल चल जाने दो किसी को मत बताओ जो लो सौ. म्हणलं ते फोन पे होत नाही. क्या चूते बना रहा है यार म्हणला तू सुबह सुबह हमको आ, तू ही मिलेगा हमको उल्लू बना ले.
हाँ.
अरे सही में भाई तो कितना है तेरे जेब में?
हाँ. हाँ.
हाँ मला एटीएम से लेके आना. म्हणलं एटीएम नाही मला एटीएम वापरत नाही.
हाँ.
कितना है? खिशात हात घातला वीस रुपये म्हणलं.
हाँ. हा.
क्या बाई सुबह सुबह ऐसा चल जा और और दे पचास होगा पचास होगा.
ब-
नाही बाय म्हणलं, ही काढून दाखवलं, हे दाखवलं, हे दाखवलं, हे हो म्हणलं काय नाही एवढंच वीस आहे तर काय ते काय
हा. धर.
चल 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 लाग वीस घेतला आणि तिथनं सेल चालू झाला. चलो वीसला एक चप्पल, वीसला एक चप्पल, अख्खी बारामती तिथे आता त्याची खरेदी पण
म्हणजे तुझ्यामुळे सेल चालू झालं या.
सांगतोय काय तिथून पहिले सेल तिथून चालू झाला. ही म्हणती शंभर रुपये पाच जोड येतात.
हा.
अरे ती सेल आपणच चालू केला.
होय. अ, राधिका कशी बघते ध्यान देऊन.
हा.
अयो.
हे असं असतं. पुणे स्टेशनला पण गेलं ना, चलो चलो सौ को तीन, सौ को तीन, तीन तीन.
हा. हा.
भाई कितने का है?
हम्म.
ले ब्रांड है ऐसा वैसा है, खोल के खोल को खोलो मत, खोलो मत, खोलो मत, कितने का देता?
हा, हा, हा.
चल तो सौ को पाँच देना भाई. अरे क्या यार सौ को तीन है, चल चल चल, ला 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 ला, ओ गाड़ी चल, गाड़ी आ गई, रुक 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 भाई भाई चल चल, ला ला, सौला सहा देऊन टाकते शर्ट.
होय.
हा घरी आणलं की तुला सांगतो की गुंडी वरची खाली, खालची वर, ओ, ही बाहेर खाली तर ही वर, तुला सांगतो ढाकळात हिथं आपोट, हिथं फिट तर हिथं ढाकळा, समजा असलं कंपनीतला माल असतं समजा तसलंच असतं तर त्याला.
हा, हा, हा. माणसं लागले तोंडाकडे बघाय भावड्या तुझ्या.
हा अहो त्याला काय येतं ती माणसं नाही ते. म्हणजे पुणे स्टेशन, पुणे स्टेशनचं हा पॉवर बँक लो, पॉवर बँक low असं ते येतात नाही चक्कीच्या लाव नळा चक्की वगैरे ते पॉवर बँक उघडून बघितलं तर साबण असतं आणि एवढंसं सेल असतं आणि त्याला चार्जिंग असं लावून दाखवतात, हो आहे चार्जिंग हो आहे.
त्यांना सांग समजायला पाहिजे सेल लागलंय ह्याच्यामुळं, आहे का नाही? हं, हं.
खाली त्यांना पन्नास रुपयाचं असतं, बाराशे रुपये सांगतात आणि सत्तर रुपयाला देऊन टाकतात.
अयो.
समजा असतं मोबाईल चोर बाजार हे काय ठेवतात काय वरनं रेमोदा चल चल ले ला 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 करतात तिथं पळाव घेतात पैसे लावतात त्यांची माणसं येतात कुठं आणला पावते दोन बुकी की माघारी खिशातलं पण नाही तर एखादा तसल्यात नाही डोन पिन गावला सटकला घरी गेला काय घरी गेला तर उघडून बघतो अख्खा साबण असतोय, रिनचा साबण अख्ख्या मोबाईलमध्ये.
<laughs> हं, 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 हं. कसं काय फसवत्यात ना?
लय विशेष कर सेल कसा लागला ते महत्वाचं होतं.
हा, शेल लय भारी, एकच नंबर लागला.
माझा माझं म्हणणं हिने सांगितलं सेलचं म्हणून चालू केली स्क्रिप्ट,
लय भारी, एकच नंबर.
तिथून लागला सेल. म्हणलं ही ताई समाजा पायात लक्ष्मी लक्ष्मी बोलते म्हणलं, कळलं का?
हं, हं. वहिनी कशा बघतात.
दाजीला हसवायला का?
तुझे बाराशे रुपयाची नऊशे रुपयाला गेले, वीस रुपयाला गेले काय?
बाराशे नऊशे वरनं डायरेक्ट शंभर सौ सौ करत करत वीस रुपयालाच तिथून सेल चालू झालं खरं.
हा तिथून सेल झाला खरा धंद्याची रीत आहे ही.
अयो अयो, काय नाही खरं.
आश्चर्य आश्चर्य झालं.
हा शेल कस काय वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून भावड्याचा.
ओके चला बाय.
हा चला बाय बाय.
आता
इकडं आता प्रियंका आली, वहिनी आल्या, दुर्गा मावा आली आणि राधिकासाठी नारळ पाणी आणलेलं आहे. बघितलं का राधिका कशी पिते नारळ पाणी. <laughs> अरे तिला द्या केला का <laughs> पी पी. आ ओके, येत आहे का?
आपल्या कुठेतरी बसावं एका जागेवर.
येत आहे का?
तिला ठेवून पण दिलं नाही.
दोन दिवसांनी.
इकडं भावड्या, इकडं राधिका, इथं खाली बसू आता.
आणि बाप्पा म्हणतोय गप दाजीचा घातलाय त्याला.
आ
तसंच आहे ना, हे असंच आहे.
काय <laughs>
त्यांचा मोठा आहे.
मोठं आहे जरा.
मोठा आहे थोडासा. भावड्याला चष्मा लागलाय बघा, भारी दिसला. असं वाटलं एक डॉक्टरच आलेत कोणचं तरी. <laughs> मग काय बा बघा की
इन शर्ट बिन शर्ट बूट घालून
मग डॉक्टरच म्हणणार फिक्स शंभर टक्के
मग फिरतो वार्डाने फिरतो मग.
नुसतं मोकळं फिरायचं.
हा फिरायचं.
मोकार फिरायचं.
सिस्टर पण म्हणले पाहिजे नवीन रिजेक्ट दिसतंय, इन्फेक्शन दिसतंय लगेच.
डॉक्टर
Understand, sit down, stand up, क्या
काय होतं?
कशामुळं?
चल रहा है इधर, ये क्या है?
तिला दे, तिला दे.
आय भारी दिसतोय चष्मा. जेवली का?
पण भूकच लागली नाही.
का टायमाला खात नाही आणि परत म्हणते भूकच लागली नाही.
डोकं दुखतंय माझं. चोवीस तास चालू.
हा
अगं मोबाईल बघून बघून गळत आहे.
कुणाला?
मोबाईल बघून बघून डोळ्यातनं पाणी येतंय, त्यामुळं ती चष्मा घातल्यापासून बरं वाटतंय.
हा हा
कसं होतंय, मग संध्याकाळ झोपतोय तुला सांगतो उशिरा
सकाळी उठतोय.
ते शर्ट काढा येईल का होताय होताय
साडेआठला, पहाटेच उठतोय साडेनऊला.
नाही निघायचं
शर्ट काढा येईल का?
ही उशिरा साडेआठ आपल्या कुणी पहाट साडेनऊ कुणीही केलत
माझ्यासाठी तीस माझ्यासाठी साडेआठ म्हणजे दीड रातच्याला.
तुम्हाला शर्ट काढा येतो नाही हातात ना?
हा का
काढा आणि बघ.
ना. सलन अग ती सलन
काय करायचं
ह्यांनी गेल्या बारीने काढला होता दोन
चांगलाय, चांगलाय, राहू दे. पॅन्ट पॅन्ट फक्त बदलायची
पॅन्ट सकाळीच घातली.
राज शर्ट चांगलं
मग राहू दे, मग चांगलं या,
ती दुसरी होती काल.
चांगलं चांगलं शर्ट काय
चांगलं या.
तिला एकदा दोन चार असं
आता प्रियंका आली, भावड्या आलाय.
दुर्गा बघ जाईल तिकडं, दुर्गा जाईल
हा दुर्गा, ते नारळ पाणी संपल्याशिवाय काय येत नाही ते. इकडं हे झाडं लय भारी येतं, मागाच्यापासून आम्ही बघतोय. हे बघा कसली भारी.
इथं पाणी वापरतात होत आहे माणसं म्हणून इथं हे केलं.
हा तरी सुद्धा माणसं बघणार इकडून तिकडून.
फरकाट फरकाट टाकायचे आधी.
हा भारी लावले सगळी नकली आहेत बरं का, पण हे बघा नकली आहेत, असले असले म्हणून वाटतात, लय भारी वाटतात.
उचल उचल
पहिलं मोकळं होतं सगळं.
हॅलो
आई साहेब ना मसाल्यामध्ये आपलं स्वागत आहे म्हण.
<laughs>
हॅलो हॅलो,
बोलतच नाही फोन आला. आई साहेब मसाल्यामध्ये आपलं स्वागत आहे म्हण.
काय नाही, आणलं एवढं तर राधेकडे आलोय हॉस्पिटलमध्ये.
काय पोट दुखत होतं, पोट
एक्सरा काढायला सांगितलंय राधिकाचा.
कोणाचा? कुठला?
हा सांगितलंय. मीनाक्षी वहिनी होत्या, मी नव्हती. वहिनींना विचारलं काय सांगितलं डॉक्टरांनी. मी आली त्यावेळेस डॉक्टर चेक करून गेलते.
छातीत घेतला का?
छातीचा सांगितलंय वाटतंय बहुतेक.
हो, एक्सरे काढायला सांगितलं.
हा संध्याकाळी डॉक्टरांना विचारून संध्याकाळी सांगतो म्हणले.
मानाचा
मानाचा ना
त्यातला का?
पोटाचा मानाचा.
संपलं बाबू, संपलं.
मग ती संध्याकाळी सांगतो म्हणले तर अजून. हम्म हम्म. चला असू द्या, काय नाही. आता भावड्या आलाय, प्रियंका आली, वहिनी आले.
असा चष्मा घाल घा होय नाही, असा चष्मा घालणं म्हणजे गरिबी थोडी असते.
वहिनी जाते छकुलीकड. छकुली झोपली होती मगाशी आम्ही गेलतो तेव्हा. आप्पा आलतो त्यावेळेस आप्पा
गरीब वाटतंय रे.
आणि थोडासा येत आहे आत असा चष्मा घातल्यानंतर गरीब असतो आणि असा चष्मा घातल्यानंतर थोडासा श्रीमंत असतो.
आईला घेऊन गेलो घरी. आता आई फ्रेश होऊन येईन. हा होय.
आणि ह्याच्या ह्याच्या ही घातलं ना असं, मग ती तुला सांगतो लय शिकलेला माणूस असतो, लय लय मोठ्या घरातला.
हा होय. मग चष्मा घालण्याची पण पद्धत असते काय?
हा, आणि हिथं असतं म्हणजे ते तुला सांगतो प्रोफेशनल मुंबई दुबईचे लोक असे घालतात.
हा सायंटिस्ट.
आणि त्यापेक्षा असं घालतात त्यांचा नादच करायचा नाही
मग त्यापेक्षा घालायचंच नाही ना.
तिथं काय कुणाला?
काय. आणि काय चष्मा दोर बांधव असं असतात ना, त्यांच्याकडे नजर सुद्धा टाकायची आपल्याला ऐक नसते, लय मोठी असतात.
हा. का? होय.
हा स्टँडर्ड.
आणि डोक्यावर घालतात ती, डोक्यावर घालतात ती.
हा ती तुला सांगतो ती आपल्या आपला भाग आला म्हणजे सुरुवात चष्म्याची डोक्यावर झाली.
हा
इथं आला पुन्हा इथं आला, काय काय यांचं नुसतं असं असतं.
हा हा बघितलंय.
बघितलं कधी? काय जणांचं असं असतं.
हा
परत असा येत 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 हे असं आला आणि त्याला द्वारे आले, हे असं चष्म्याचं फरक करायचं.
वरण खाली.
हा आणि हे असं करून मागत आलं तर ती तर विशेष खोल.
हा.
हा डायरेक्ट ॲम्ब्युलन्स येते.
काय आपण क्लासेस लावाय पाहिजे.
चष्मा कसा लावायचा, कोण कसं लावतं ते सांगायचं, शिकवायचं.
हा.
मगाशी एक इंजेक्शन सोललं ह्याच्यातून. मी म्हणलं आपल्याला सलाईन लावलं होतं ना, मला पण इंजेक्शन किंवा सलाईन लावताना नाही का ती रक्ताची गाठ होते, ती दुखतं, आधी प्रेस करते.
हम्म.
हिला इंजेक्शन सोडलं म्हणलं ही तोंड वाकडं करते, आता रडते, ही कशी करते?
दिटाय
कशाला
ही जोकला काय काय तू परत म्हणायचं काय मला भाव
कशासाठी? पूर्ण इंजेक्शन सोडलं, ही हसती मोबाईल बघत, काय नाही तुझं.
नाही नाही नीट आहे. परत सांग, परत परत पहिल्यापासून.
नाही आता संपलं एकदाच.
नाही तर लिहून दे, स्टॅम्प दे,
ठळक बातमी एकदाच झाली,
हा
स्टॅम्प दे, स्टॅम्प लिहून दे.
ठळक बातमी संपली.
आता काय काय म्हणले स्टॅम्प लिहून द्यायचं तेव्हा मला खरं वाटत, त्याशिवाय मला खरं वाटणार नाही.
बातमी एकदाच. होय.
लिहून दे स्टॅम्प आहे शंभरचा, तेव्हा लिहून दे.
तिकडे चल चल.
शंभरचा स्टॅम्प लिहून द्यायचं तेव्हा मला खरं वाटत. तू आता काय काय म्हणले काय
हो हो की कशी कशी उड्या मारत जाते.
घेऊन जायचे हात लावते.
स्टॅम्प ये घेऊन चल, घेऊन ये स्टॅम्प.
लिहून दे त्याच्यावर पहिल्यापासून, पण मला व्यवस्थित ऐकू दे. स्टॅम्प बसण्याजोगे शब्द आहेत का नाही?
काय सांगितलं होतं पण मी?
जाऊ द्या मग, द्या सोडून.
मी काय सांगितलं होतं पण?
नाही जे काय सांगितलं होतं?
मी तर नाही ऐकलं.
राधिकाची सलाईन सलाईन.
आंधळी.
तिला वाटतं
हा, चल.
पळू पळू जाते तिथं खेळती आता. किती मजा वाटते तिला.
लेकरं कधी काय तशी तोंडात हात घालते म्हणून मला आणू वाटत नाही.
बाहेरचा परिसर इथून.
आई कुठे आहे?
आई घरी लावली तिला.
होय.
हा म्हणलं आंघोळ करून फ्रेश होऊन ये म्हणलं तू, तवर मी थांबती.
काय आहे तुझी आजी?
ठीक आहे, आता हिला थांबवतो, तुम्हाला नेतो.
आ मग तिथं चकुलीपाशी ह्यांना थांबवलं, वहिनीन मी इकडं आलो, हिच्यापाशी बसलो थोडा वेळ, परत ह्यांना तिथून आणलं, वहिनीला सोडून आली.
मीनाक्षी ताईला घ्यायचंय. होय.
हा मग आम्ही इथंच आहे तवापासून.
झोपली वाटतं आता.
दोनदा गेलती चकुलीकडं. हम्म चला असू द्या, काय नाही आता. हाय तर सगळी दवाखान्यात आले तर बसले तर आता
दुर्गाला
आम्ही जात. एक तू काय आणलं या?
गरम भात चकुला घरी थोडा ठेवला
वरण भात आणलाय का? हा चला.
ते म्हणते चपलाच.
पोरांना.